नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल मिठाई नारळाची बर्फी. तर ही रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि या दिवाळीला अशा प्रकारे नारळाची बर्फी नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी पूर्ण बघा. माझी ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता या नारळाच्या बर्फीसाठी आपल्याला काय करायचं आहे, आता इथे कढई घ्यायची आहे. तर कढई का घ्यायची आहे, नंतर आपल्याला हे मिश्रण सर्व गरम करायचं आहे, म्हणून डायरेक्ट बाउलमध्ये न करता तुम्ही कढईमध्येच घेऊ शकता, म्हणजे जास्त भांडे पण नाही पडणार, भरणार नाही तसं. आता इथे काय केलं मी, एक वाटी नारळाचा किस घेतला आहे. हा मी रेडीमेड नारळाचा किस घेतलेला आहे, सुक्या नारळाचा किस आहे. तर एक वाटी हा नारळाचा किस घेतला आहे आणि एक वाटी दूध पावडर घेतलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतली. आता याला छान मिक्स करायचं आहे. आता तुम्ही तुम्हाला किती मिठाई बनवायची म्हणजे बर्फी बनवायची आहे तर तुम्ही त्यानुसार तुमच्या घरातलं एखादं भांडं मेजरमेंटसाठी घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही करू शकता. आता मी इथे मोठी वाटी घेतली आहे. तुम्ही तुम्हाला जर कमी बनवायची असेल तर तुम्ही छोटी वाटीही घेऊ शकता किंवा घरातील कुठलंही भांडं घेऊ शकता मोजण्यासाठी साहित्य. आता इथे ना मी एक वाटी फुल क्रीमवालं दूध घेतलं आहे, म्हणजे मलाईवालं दूध घेतलं आहे. हे गरम केलेलं दूध आहे पण थंड झालेलं आहे. आता हे दूध टाकून याला छान मिक्स करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. याच्यात गाठी नाही व्हायला पाहिजे म्हणून याला हलवून घ्यायचं आहे. आता बघू शकता छान मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला गॅसवर ठेवायची ही कढई. तर इथे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, मंद म्हणजे स्लो ठेवायची, मीडियमच ठेवायची, फास्ट करायची नाही, नाहीतर हे खाली जळू शकतं. आणि तुम्ही हे बनवायसाठी जर नॉनस्टिक कढई वापरली तर खूपच चांगलं, कारण त्याच्यामध्ये चिपकत नाही आणि जळतही नाही. आता अशी कढई जर घेतली तर ते जळू शकते खाली, म्हणून याला मिक्स करत राहायचं आहे. आता इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकत टाकत आहे, थोडे क काजू, बदाम आणि पिस्ता मी कापून घेतला हा टाकत आहे आणि थोडा नंतर वरतून टाकायला डेकोरेट करण्यासाठी ठेवणार आहे. त्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं, याला मिक्स करत राहायचं, याला अजिबात इकडे तिकडे जायचं नाही याला मिक्स करताना, नाहीतर हे खाली जळू शकतं आणि या मिठाईचा रंग काळा बन होऊ शकतो. म्हणून काय करायचं, याला मिक्स करत राहायचं आहे. आता तुम्हाला जर याला याच्यामध्ये खोबरं खोबऱ्याची मिठाई बर्फी न बनवता तुम्हाला जर नुसती मिठाई बनवायची असेल ना तर तुम्ही याच्यात खोबरं न टाकता फक्त दूध पावडर आणि दुधाचीही मिठाई बनवू शकता, खूप छान होते. आणि जर तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे खोबरं, दूध पावडर आणि साखर टाकून बर्फी बनवू शकता. तर या दिवाळीला नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा, तुम्हाला बाहेरून आणायची गरज नाही आहे, घरीच खूप छान होते आणि कमीत कमी साहित्यात होते आणि खूप छान बर्फी बनते. आता बाहेर कसं बनतं कसं नाही आपल्याला काय माहिती नसतं, मग बाहेरचं नसेल खायचं कोणाला तर अशा प्रकारे नक्कीच घरी ट्राय करून बघा, खूप छान होते. तर माझी रेसिपी पूर्ण बघा. आता इथे ना मिक्स करत राहायचं. आता बघू शकता तीन ते चार मिनिटात लगेच हे घट्ट व्हायला चालू झालेलं आहे आणि याला दोन दोन तीन तीन मिनिटांनी हे म्हणजे असं आपण मिक्स करत राहिलो ना तर हे घट्ट होतं. याला छान घट्टसर मिश्रण करून घ्यायचं आपल्याला हे. तर बघू शकता आता अजून छान घट्ट झालेलं आहे. आता हिची गॅसची फ्लेम ना स्लोच आहे.
कारण ही स्टीलची कढाई आहे म्हणून याच्यामध्ये जळण्याची शक्यता असते हे मिश्रण, म्हणून मी गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आहे. तर बघू शकता आता किती घट्ट झालेलं आहे. तर हे जास्त टाईम पण नाही लागत या मिठाईला बनवायला, दहा मिनिटात ही मिठाई बनवून रेडी होते आणि खूप छान मिठाई होते. आता याच्यात तुम्ही ना थोडंसं इलायची पावडरही टाकू शकता किंवा केसरचे धागेही टाकू शकता थोडेसे असेल तुमच्याकडं तर, किंवा तुम्हाला जर रंगीत बनवायचं असेल तर थोडा फूड कलरही टाकू शकता, तुम्हाला जो आवडत असेल ते, किंवा काही नसेल टाकायचं तर अशी अशी पण बनवू शकता. आता इथे काय केलं आहे मी, ते मिश्रण ना ताटातला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि ते मिश्रण ह्या ताटात टाकून घेतलं आहे आणि वरतून ते मी ठेवलं होतं ना पिस्ता काजू बदामचे काप, ते वरतून टाकून घेतले आणि असे असे पॅचुलाने असं सर्व मी याला फ्लॅट करून घेत आहे. म्हणजे आपल्याला याची बर्फी बनवायची ना तर छान याच्या वड्या निघतील. तर मी आता पसरून घेत आहे आणि तुम्ही याला ना एक ते दीड तासांनी ना कट करू करून घेऊ शकता, छान वड्या निघतात. पण मी आता लगेच याच्या वड्या करून घेणार आहे. तुम्ही तसं न करता तुम्हाला तुमच्याकडे जर वेळ असेल जास्त तर तुम्ही एक ते दीड तासानंतर याच्या वड्या कड काढून घ्या, खूप छान वड्या निघतात. किंवा असं लव पटकनही काढू शकता. आता मी लगेच याच्या वड्या करून घेणार आहे, बघू शकता. आता ना मी याला ना कट करून घेत आहे. तुम्ही कुठल्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मी असे चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. आणि या दिवाळीला अशा प्रकारे नक्कीच ही मिठाई ट्राय करून बघा घरच्या घरी आणि पौष्टिक स्वादिष्ट मिठाई नारळाची बर्फी. बघू शकता मी लगेच याला कट करून घेत आहे, तरीही लगेच कट कट होतात ते या बर्फीच्या वड्या. पण जर अजून अर्धा एक तास याला ठेवलं असताना अजून छान कट झाल्या असत्या, तर तुम्हाला जर अजून छान कट करायच्या असतील तर तुम्ही अर्धा एक तासानंतरच कट करून घेऊ शकता आणि याला पाहिजे तो आकार देऊ शकता. आता मी तुम्हाला काढून दाखवते, बघू शकता. आता हे लगेच कट केल्यामुळं थोडंसं याला काढताना असं होत आहे, पण तरीसुद्धा छान निघत आहे. आता ही थोडी अशी निघली ना, पण दुसरी वडी खूप छान निघत आहे, निघणार आहे. तर नक्कीच बघा पुढे. आणि खूप छान दिसत आहे आणि चवीलाही तेवढीच सुंदर लागत आहे. आणि याच्यात मावाचा थोडा पण यूज नाही केला आहे आपण, मावा टाकलाच नाही तरीसुद्धा चव माव्याचीच येत आहे, असं वाटत आहे की मावाच टाकला आहे. हे बघा दुसरी वडी किती छान निघली आहे आणि किती छान दिसत आहे. आता तुम्हाला मी तोडून पण दाखवते याचं टेक्चर कसं झालेलं आहे. हे बघा पेढ्यासारखं तोंडात टाकताच विरघळता, जसं तो पेढा आपण खातो मावा पेढा, तो तोंडात टाकताच कसं विरघळला जातो तसंच हा ही मिठाई पण झालेली आहे. तर नक्कीच या दिवाळीला अशा प्रकारे मिठाई ट्राय करून बघा. आता माझी नारळाची बर्फीची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.